नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, झेडपी भरतीची आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया रखडली, आरोग्यसेवक ग्रामसेवक पदांसाठी लाखो अर्ज. जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहे. अर्ज भरून 4 महिने लोटले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार अशी विचारणा उमेदवारांकडून होत आहे. या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी होत आहे. ग्रामसेवक आरोग्यसेवकांच्या परीक्षांना जूननंतरच त्या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल 4 जूनला त्या ठिकाणी जाहीर होतील, त्यानंतरच या प्रक्रियेला वेग येईल. मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे, परंतु परीक्षा कधी होणार याविषयी उमेदवार प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवार हवालदिल झालेले आहेत. जर आपण या ठिकाणी पाहिले तर ग्रामसेवक आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. 4 महिन्यांपासून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत. ही परीक्षा लवकर घ्यावी, मात्र उमेदवारांना कमीत कमी 1 महिना अभ्यासासाठी वेळ मिळेल असा पद्धतीचा परीक्षेचा जो काही कार्यक्रम आहे तो जाहीर करावा अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्हाला 1 महिन्यांचा कालावधी या ठिकाणी अभ्यासासाठी मिळावा का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.